निनाई ॲग्रो बायोटेक प्रायव्हेट लिमिटेडचे उत्पादन प्रोटोमिल. शेणखत आणि तत्सम सेंद्रिय खतांना उत्तम पर्याय म्हणजे प्रोटोमिल. कोकणातील सर्व पिकांसाठी, भाजीपाल्यांसाठी, फळे फुलांसाठी उपयुक्त. पंचवीस वर्ष लोकांच्या शेतकऱ्यांच्या पसंतीस उतरलेलं खत म्हणजे प्रोटोमिल खत. भात पिकासाठी प्रोटोमिल हे उत्तम सेंद्रिय जीवाणू खत आहे. रासायनिक खत वापरणं किंवा युरिया वापरण्याची गरज नाही. एकंदरीत कोकणातील सर्व शेतीवर पिकांसाठी उपयुक्त सेंद्रिय खत म्हणजे प्रोटोमिल खत.
सिंधुदुर्ग आणि रत्नागिरी हा एकच जिल्हा होता. त्यावेळी वेंगुर्ला येथील सेंट लुक्स रुग्णालयात मोठ्या प्रमाणात रुग्णांवरती उपचार व्हायचे. येथे येणाऱ्या अनेक रुग्णांना माझे वडील आणि काका हे सर्वतोपरी मदत करायचे. तेच बाळकडू आज आमच्यात आलंय. समाजसेवेचे हे व्रत आमच्या आईवडिलांकडूनच मिळालं असल्यानं नेहमी जनतेच्या सुखासाठी आम्ही झटत आहोत आणि पुढेही राहणार, असं प्रतिपादन उद्योजक रविंद्र सामंत यांनी वेंगुर्ला येथे आयोजित बहुउद्देशीय वैद्यकीय शिबिराच्या उद्घाटन प्रसंगी केलं. या शिबिराचा सुमारे दोनशे रुग्णांनी लाभ घेतला. पाहूयात.
श्री मठ संस्थान दाभोली, कुडाळ देशस्थ आद्य गौड ब्राह्मण युवक मंडळ, पूर्णानंद सेवा समिती यांच्या वतीनं तसंच सामाजिक कार्यकर्ते सचिन वालावलकर, उमेश गाळवणकर आणि उपजिल्हा रुग्णालय वेंगुर्ला, वालावलकर रुग्णालय डेरवण यांच्या सहकार्यानं वेंगुर्ला येथील उपजिल्हा रुग्णालयात आज रविवारी भव्य मोफत बहुउद्देशीय वैद्यकीय शिबिर घेण्यात आलं. मान्यवरांच्या हस्ते दीपप्रज्वलन करून शिबिराचं उद्घाटन संपन्न झालं. यावेळी उद्योजक रविंद्र सामंत, स्वरूपा सामंत, कार्यक्रमाचे अध्यक्ष होंडा गोवा येथील उद्योजक वितू प्रभू, सुरेश सामंत, पत्रकार शेखर सामंत, जिल्हा रुग्णालयाचे शल्यचिकित्सक डॉक्टर पाटील, वेंगुर्ला उपजिल्हा रुग्णालयाचे वैद्यकीय अधीक्षक डॉक्टर संदीप सावंत, वेंगुर्ला तालुका वैद्यकीय अधिकारी डॉक्टर रवींद्र लिलजे, बॅरिस्टर नाथ पै शिक्षण संस्थेचे चेअरमन उमेश गाळवणकर, पूर्णानंद सेवा समिती अध्यक्ष तथा कुडाळ देशस्थ आद्य गौड ब्राह्मण युवक मंडळ अध्यक्ष योगेश सामंत, सामाजिक कार्यकर्ते सचिन वालावलकर आदी मान्यवर उपस्थित होते. या कार्यक्रमात उद्योजक रवींद्र सामंत यांना कुटुंब प्रमुख म्हणून तर स्वरूपा सामंत यांना जिजामाता पुरस्कार देऊन कुडाळ देशस्थ आद्य गौड ब्राह्मण युवक मंडळाच्या वतीने मान्यवरांच्या हस्ते गौरवण्यात आलं. हा पुरस्कार म्हणजे आपल्या मुलांच्या कार्याची पोचपावती असल्याचं यावेळी बोलताना स्वरूपा सामंत म्हणाल्या. या वैद्यकीय शिबिरात कर्करोग, स्त्रीरोग, जनरल सर्जन, अस्थिरोग, कान नाक घसा, बालरोग, नेत्ररोग, त्वचारोग आदी आजार असलेल्या रुग्णांची तपासणी तसंच मोफत एक्सरे, ईसीजी व रक्त तपासणी करण्यात आली.
तर फिजिओथेरपी व ॲक्युप्रेशरबाबत मार्गदर्शन आणि गरजूंना मोफत चष्मांचंही वाटप करण्यात आलं. रुग्ण तपासणीसाठी doctor Arjun Pandav, doctor Sawant, doctor Atharva Mule, doctor Parmeshwar Pawar, doctor Pratyush Biswal, doctor Pradyumna Raghoji, doctor Prerna Rathi, doctor Imita Girolla आदी तज्ज्ञ डॉक्टरांनी सहकार्य केलं. कार्यक्रमाचे प्रास्ताविक योगेश प्रभू तर सूत्रसंचालन आणि आभार सचिन वालावलकर यांनी मानले.
कारण मी काय त्यांचा पी ए वगैरे नाही, पण त्यांच्याकडे कौशल्य आहे, प्रचंड मोठा निधी, ते कसा आणतात काय आणतात आम्हाला माहिती आहे. पण आज रत्नागिरी शहर जर तुम्ही बघितलं की आजूबाजूची गावं बघितलं, प्रचंड निधी. मला वाटत नाही कुठल्या आमदारांनी आज एवढा निधी आणला असेल. आणि मी नक्की सांगतो, पुढच्या पाच वर्षांनी रत्नागिरी ही हायटेक सिटी झालेली तुम्हाला दिसेल. माया आहे, त्यात आमचं प्रेम आहे आणि हा एक कौटुंबिक सोहळा आम्ही आज इथे घडवतोय, त्याचं कारण तुम्ही आणि काकी आहात. एवढंच सांगून मी तुमचे आभार मानतो. आणि
आईवडिलांकडून आणि चुलत्यांकडून आलो. कुटुंब एकच होतं आणि पहिल्यापासून वेंगुर्ला हे शहर असं होतं की जरी मागासलेलं म्हटलं तरी फार सुधारित होतं. त्यामुळे या ठिकाणी सेंट लूक हॉस्पिटल होतं आणि रत्नागिरी जिल्हा आणि सिंधुदुर्ग जिल्हा हा एकच जिल्हा होता. त्यावेळी अनेक पेशंट्स त्या हॉस्पिटलमध्ये यायचे आणि त्यावेळी माझे वडील आणि माझे चुलते त्या लोकांना जे लागेल ते सहकार्य करायचे. ते बाळकडू आमच्या कुटुंबातील माझ्या चुलत भावाने, मी माझ्या बहिणीने घेतलं आणि जे जे आम्हाला कार्य करता येईल ते ते आम्ही केलं आणि असंच करत राहू एवढं सांगतो आणि माझे दोन शब्द बोल करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
सांगितलं असलं की बोला म्हणून तिच्या वतीनं, तिच्या भावना तिच्या आहेत, मी माझ्या भावना as a spectator, passive spectator म्हणून निष्क्रिय अशा प्रकारचा एक निरीक्षक या दृष्टिकोनातून सांगेल की या ठिकाणी मुंबईवरून, गोव्यावरून किंवा मालवणसारख्या ठिकाणाहून, रत्नागिरी, कोल्हापूरवरून, सगळ्या ठिकाणाहून आलेली जी माणसं या ठिकाणी आहेत त्यांनी हा प्रेम जो व्यक्त केलेला आहे हे ह्या अध्यक्ष त्याच्या संदर्भी धन्यवाद देते.
मुळात जिजाऊ माता हा जो मला तुम्ही पुरस्कार दिला त्यात मी मला स्वतःला धन्य समजते, कारण जिजाऊ माता किंवा जिजाऊ या शब्दात संपूर्ण माया, मातृत्व, मायेची थोरवी भरलेली आहे. आणि तुम्ही बघताय की ह्याच शिवबाचा आदर्श ठेवून माझे दोन सुपुत्र आज तुमच्या समाजामध्ये एका कार्याची पूर्तता करतायत आणि हे त्यांच्या कार्याची मी पोचपावती म्हणेन की तुम्ही माझा जिजाऊ माता हा युवक मुलांनी मला हा पुरस्कार दिलेला आहे.
हे आयोजन केल्याबद्दल त्यांना शुभेच्छा देऊन, तसेच इथल्या लोकांनी या मेळाव्याचे अथवा या कॅम्पचं जरूर स्वागत अथवा लाभ घ्यावा एवढं सांगून मा मी मनापासून त्यांच्या गोव्यातून आलेल्या सगळ्या यांना मनापासून शुभेच्छा देऊन मी दोन.
आज या उपजिल्हा रुग्णालयाचं रुग्णालयामध्ये आजचं हे जे शिबिर आहे त्याचं उद्घाटन अण्णासाहेब यांच्या हस्ते झालेलं आहे असं मी या ठिकाणी जाहीर करतो. आणि सर्व रुग्णांनी रुग्णांच्या करता ज्या ज्या सेवा या ज्ञाती मंडळातर्फे द्यायच्या आहेत तर सर्व सेवा या ठिकाणी प्रत्येकाचं तपासणी झाल्यानंतर ज्या ज्या गोष्टी आम्ही सांगितलेल्या आहेत त्याप्रमाणे चष्म्यांचं वाटप होणार आहे. ज्यांची सर्जरी करायची आहे, छोटी सर्जरी असेल तर ह्या ठिकाणी होणार, मोठी सर्जरी व्हायची असेल तर ती आपण डेरोडमध्ये करणार आहोत. त्यामुळे ज्या ज्या गोष्टी आपण सांगितलेल्या आहेत रुग्णांना त्या त्या सर्व सोयी आणि सुविधा आपण सर्वांना देणार आहोत. कृपया जर का त्याच्यामध्ये थोडंसं कमी जास्त प्रमाणामध्ये वेळ लागला तरी सुद्धा सर्वांना त्या ठिकाणी या ज्ञाती मंडळातर्फे या सुविधा दिल्या जाणार आहेत. या ठिकाणी मी सर्वांच्या वतीने जाहीर करतो आणि आजच्या या उद्घाटन अण्णांच्या हस्ते झालं असं मी या ठिकाणी जाहीर.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर वन महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.